नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्तशृंगी माता डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या गोठ्यावर सात ते आठ गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, एक नंबरची गाय पहिल्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता सरासरी चोवीस ते पंचवीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील दोन नंबरची गाय पहिल्या रोज असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येकी गाई ज्या बघत आहोत यांना खाली होण्यासाठी दहा दहा पंधरा पंधरा दिवसांचा अवकाश आहे. तर जे कोणी शेतकरी गाय खरेदी करण्यासाठी असतील, व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला ह्याच्या टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करून दिल्या जातील. शेतकरी मित्रांनो, सडाच्या व अंगाच्या बोलीत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील प्रत्येकी गाई दहा दहा पंधरा पंधरा दिवसाचा अवकाश असून यांची दुधाची कॅपॅसिटी वीस लिटरपासून तीस लिटरपर्यंत आपल्याकडे तुम्हाला ह्याच्या टॉप क्वालिटीच्या गाई बघण्यासाठी भेटतील. जे कोणी शेतकरी गाय खरेदी करण्यासाठी असतील, व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या ब्रीडच्या गाई बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील शेवटची तुम्ही जी गाय बघत आहे तिची दूध देण्याची कॅपॅसिटी बत्तीस ते तीस लिटरपर्यंत आहे. दहा ते पंधरा दिवस अवकाश आहे आणि सरासरी तिला दुसऱ्याच वेताला येते. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येकी गायींची माहिती बघितली आहे. तर व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.